हाय एंड बॅग्स आणि एकच फॉर्मॅटचं हे सर्टिफिकेट दिलं जायचं. तिथे काही पॅम्फलेट्स आहेत आज शोरूममध्ये, जेथे हे अपार्टमेंट मिळेल आणि त्यांना गिफ्ट मिळतील. एक कार सुद्धा इथे ते प्रॉमिस केलेलं आहे. तर ह्या सगळ्या प्रकारचा हा स्कीम आहे. सध्या जी आम्ही फिर्याद दाखल केली आहे ती 13 कोटीच्या आसपासची होती आणि आजपर्यंत जे फॉर्म संध्याकाळपर्यंत आलेत ते साधारण अजून 5 कोटींचे रुपयांचे फॉर्म्स आलेले आहेत. लॉफुल आणि लीगल प्रोसेस आहे, त्या प्रोसेसप्रमाणे ज्यांचं ज्यांचं ड्यू आहे तो त्यांना मिळू शकतो.
torres घोटाळा प्रकरणात दिवसागणिक वेगवेगळी माहिती समोर येते. एकूण गुंतवणुकीचा आकडा वाढत असल्यानं यात आता mumbai पोलिसांच्या आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागानं चौकशीला सुरुवात केली आहे. त्याच अंतर्गत पथकानं दादर येथील टोरेसच्या शोरूममध्ये काल दिवसभर झाडाझडती घेतली. यावेळी काही महत्त्वाची कागदपत्र पोलिसांच्या हाती लागली, तसंच काही रोकडही हाती लागल्याचं बोललं जात आहे, कारण झाडाझडती सुरू असताना पोलिसांनी नोटा मोजण्याचं मशीनही मागवलं होतं. दिवसभराच्या झाडाझडतीनंतर रात्री पोलीस उपायुक्त स्वतः तिथं पोहोचले आणि संपूर्ण आढावा घेतला. त्यानंतर माध्यमांना सविस्तर माहिती दिली.
अजून ती सर्च चालू आहे. त्यात आम्हाला महत्त्वाचे इन्व्हेस्टमेंट पेपर्स, कॅश, ते जे स्टोन्स आहेत ते स्टोन्स हे मिळालेले आहेत आणि ॲज we speak ती कारवाई चालू आहे. ज्या torres company होती त्यांचे अतिशय म्हणजे ग्लिटरिंग असं ते शोरूम आहे, त्यामध्ये हे त्यांचे काही अशा पद्धतीच्या हाय एंड बॅग्स आणि एकच फॉर्मॅटचं हे सर्टिफिकेट दिलं जायचं. युजली स्टोनच्या सर्टिफिकेटवर त्याचं वजन, कॅरेट आणि वर्ष इतर गोष्टी असतात. हे जे सर्टिफिकेट दिलं गेलं आहे, हे जे ऑथेंटिसिटी कार्ड आहे, सर्व स्टोन्सला एकच कार्ड दिलं गेलं आहे. म्हणजे हे in the multiples of some thousand हे बनवले गेले आणि ते त्यांच्या हातात दिलं गेलं. काही तिथे गिफ्ट हॅम्पर्स दिले गेले, जिथे हे अशा टाईपचं असे अनेक कुपन्स तिथे आहेत जे लोकांना प्रॉमिस केले गेले. तिथे काही पॅम्फलेट्स आहेत आज शोरूममध्ये, जेथे हे अपार्टमेंट मिळेल आणि त्यांना गिफ्ट मिळतील. एक कार सुद्धा इथे ते प्रॉमिस केलेलं आहे. तर ह्या सगळ्या प्रकारचा हा स्कीम आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीने आम्ही हे अपील करू इच्छितो की शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला आम्ही एक सेल ओपन केलेला आहे. ज्यांची मुंबईत त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे तर ते येऊन एक MPIDचा फॉर्म आहे, तो फॉर्म भरून डिटेलमध्ये आपली इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भातली माहिती त्या फॉर्ममध्ये ते देऊ शकतात, जेणेकरून त्यांची किती इन्व्हेस्टमेंट होती आणि त्याच्याबद्दल त्यांना काय रिटर्न आलं ह्याचं ऑथेंटिक आमच्याकडे रेकॉर्ड जनरेट होईल, ते पुराव्याकामी यूज होईल. Thank you.
Sir, काही कॅश, सर, कॅश काही मिळाले का?
किती कोटींचा हा घोटाळा जाहीर झालेला आहे?
कॅश काउंटिंगची मशीन काही वेळापूर्वी आतमध्ये नेण्यात आली होती.
आता ती प्रोसेस चालू आहे.
काय प्रमाणात कॅश?
सध्या ती प्रोसेस चालू आहे. कॅश मिळालेली आहे, ती एक्झॅक्ट किती आहे ती जेव्हा प्रोसिजर कंप्लीट होईल त्यावेळी मी सांगू शकेन.
किती कोटींचा हा घोटाळा आहे साधारण?
सध्या जी आम्ही फिर्याद दाखल केली आहे ती 13 कोटीच्या आसपासची होती आणि आजपर्यंत जे फॉर्म संध्याकाळपर्यंत आलेत ते साधारण अजून 5 कोटींचे रुपयांचे फॉर्म्स आलेले आहेत. जसं लोकांना कळेल तसे लोक त्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशन इथे जे सेल उघडण्यात आलेले तिथे येऊन ते फॉर्म भरतील, तर ती डेली फिगर वाढण्याची शक्यता आहे.
सर, मागच्या वर्षी जून महिन्यात शिवाजी पार्क पोलिसांनी समन्स बजावलं होतं या कंपनीला.
या प्रकरणी कोणाला अटक केली आहे का?
मग तेव्हापासून पोलिसांनी काय कारवाई केली नाही का किंवा कुठला तपास केला नाही का? तेव्हा जर काय झालं असतं तर मग हे सर्व थांबवता आलं असतं.
आता हा तपासाधीन बाब आहे. या सगळ्या गोष्टींकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशनच्या अंती आपल्याला कळवू शकू.
या प्रकरणी कोणाला अटक केली आहे का? मुख्य आरोपी कोण आहे तो?
आम्ही सध्या 3 जणांना अटक केलेली आहे आणि ते सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्याकडे इंट्रोगेशन चालू आहे. या गुन्ह्याची व्याप्ती ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे प्रत्येक वेळी नवीन नवीन गोष्टींचा उलगडा होतोय, तर जसे ते होईल तसं आपल्याला संपर्क आम्ही कळू. Thank you.
जे जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना आशा आहे की आपले पैसे परत मिळतील, त्या दृष्टीने.
जी लॉफुल आणि लीगल प्रोसेस आहे त्या प्रोसेसप्रमाणे ज्यांचं ज्यांचं ड्यू आहे तो त्यांना मिळू शकतो.
सर, जे कर्मचारी होते त्यांची चौकशी सुद्धा होणार आहे.
Thank you.
इन्व्हेस्टरचा पैसा मिळाला नाही.
सर्वतोपरी जे कायद्याने इन्व्हेस्टर्सच्या हितासाठी जे जे लागेल ती ती चौकशी केली जाईल.
सर, पण शिवाजी पार्क
Thank you.
पूर्ण केस
पोलिसांनी जून नंतर कुठलीच
दुसऱ्या वेगळ्या
न्यायालयीन झालेली आहे.
कारवाई केली नाही का?
भाषा
केस पूर्णपणे न्यायालयीन झालेली आहे. आता काय सांगाल?
समोर सर.
न्यायालयीन म्हणजे आता ही तपासाधीन आहे.
समोर.
कॅमेरा.
ही आता सध्या गुन्हा तपासाधीन आहे. इन्व्हेस्टर्सच्या हिताचं जे जे आहे ते प्रत्येक स्टेप EOW Mumbai घेईल.
पोलिसांनी या प्रकरणी गुंतवणूकदारांना पुढे येऊन शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याचं आवाहन केलंय. त्यासाठी एक वेगळं सेल तयार करण्यात आल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. टोरेस घोटाळ्याची व्याप्ती लक्षात घेता या प्रकरणात आणखी कोणकोणती माहिती समोर येते ते पाहावं लागेल.